अखेर ठरलं, साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांनाच महायुतीची उमेदवारी. सातारा लोकसभेच्या जागेवरून महायुतीत असणारा वाद आता मिटलेला आहे. महायुतीकडून साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्या विरोधात ते लढणार आहेत. महायुतीत साताऱ्याच्या जागेवरून गेल्या काही दिवसांपासून वाद सुरू होता. भाजप, शिवसेना आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आपापला दावा केला जात होता. परंतु भारतीय जनता पक्षाकडून उदयनराजे भोसले यांना उमेदवारी देण्याचे स्पष्ट संकेत दिले गेले होते. त्यामुळे त्यांनी प्रचारही सुरू केला होता. तसेच काही दिवसांपूर्वी उदयनराजे भोसले यांनी दिल्लीत जाऊन केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपा नेते अमित शहा यांची भेट घेतली होती. त्यानंतर त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं स्पष्ट संकेत दिले गेले होते. परंतु अधिकृत घोषणा होण्यास दीर्घ कालावधी लागला. भारतीय जनता पक्षाकडून लोकसभेसाठी मंगळवारी 12वी यादी जाहीर करण्यात आली आणि या यादीत महाराष्ट्रातील एकमेव उदयनराजे यांचं नाव आहे.
एवढंच सांगेन की पहिल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने सर्व धर्म समभाव ही संपूर्ण त्यांची जी त्या संकल्पना राबवली, तोच विचार मनाशी बाळगून गेल्या अनेक वर्ष, साधारण 30 वर्ष संपूर्ण लोकांची सेवा करतो आणि त्यामुळं लोकांचे भरभरून आशीर्वाद वडीलधारी मंडळींचे आजवर मला मिळाले, तरुणांचं आणि माता भगिनींचं प्रेम आणि साथ मिळाली.
Bureau report, SBN Marathi, Satara.